नमस्कार, मी राजू मेत्रे, महाराष्ट्र न्यूज मध्ये आपलं स्वागत. इचलकरंजी येथे सुनील महाजन व विनय महाजन यांचे वडील सीताराम महाजन यांचा 75वा वाढदिवस श्री साई प्रसाद फार्म हाऊसवर मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पाहूया सविस्तर वृत्तांत.
सीताराम महाजन यांची सुरुवात किराणा स्टोअर्स पासून नंतर मेडिकल स्टोअर्स पर्यंत व त्यानंतर कापड व्यवसायामध्ये स्वतःचे लूम, आता टेक्स्टाईल इंडस्ट्रीज असा प्रवास त्यांच्या आयुष्यामध्ये लागला. त्यांच्या या यशामध्ये त्यांच्या अर्धांगिनी सौ शारदा आई यांनी त्यांना सदैव साथ दिली. त्यांना या कारकिर्दीमध्ये चढ उतार लागले, पण जे आपण करू त्याचप्रमाणे नशीब घडेल या मताशी ते ठाम राहिल्याने आज हे एकेवेळी बीज असलेले त्या बियाचे वटवृक्ष झालेले आपल्याला दिसत आहे. सीताराम महाजन यांनी इचलकरंजी येथे सर्वप्रथम आदर्श हास्य योग मंडळाची स्थापना केली. आज भगतसिंग बागेसह इतर ठिकाणी त्यांच्या शाखा चालू आहेत. त्यांना त्यावेळी मुंबई इंटरनॅशनल लाफ्टर क्लबचे अध्यक्ष मदनजी खटारे यांच्या हस्ते लाफ्टर अँबॅसेडरची पदवी मिळाली. सीताराम महाजन यांनी आतापर्यंतच्या प्रवासामध्ये हिंदुस्थान, चारधाम, अमरधाम, राजस्थान, हिमाचल, केरळ, कैलास, मानसरोवर, Europe, Thailand, Hong Kong, Malaysia, Singapore, Amarnath, Vaishno Devi, Nepal, Andaman Nicobar, Darjeeling, Kolkata, Sri Lanka, Australia अशा अनेक यात्रेच्या माध्यमातून भारत भ्रमण, विदेश भ्रमण यात्रा केलेल्या आहेत. सीताराम महाजन यांनी एवढी भ्रमंती करताना एक पवित्रा घेतला होता की कुठेही गेलो की अर्धांगिनीला घेऊनच जाईन, म्हणून या सर्व भ्रमंतीमध्ये सौ शारदा आई या त्यांच्या सोबतच होत्या. सीताराम महाजन यांनी मुलांना संस्कार आणि व्यवसायात निपुण केले आहे. आज हा वटवृक्ष अंकुरून बहरून त्याला फळे फुले लागलेली आहेत. सीताराम महाजन यांचा प्रवास भरपूर असून शब्द कमी पडतील इतकी सुंदर जीवनशैली सीताराम महाजन यांची आहे. कोणत्याही संकटाला न घाबरता सच्चाईने, कष्टाने, प्रामाणिकपणे सामोरे गेल्याने आम्हाला हे आनंदाचे दिवस पाहाव्यास मिळत आहेत, असे महाजन परिवाराने यावेळी सांगितले. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीताने करण्यात आली.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा, जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे.
सीताराम महाजन यांच्या वाढदिवसाचे सरप्राईज म्हणून महाजन परिवाराने हम साथ साथ है या चित्रपटातील
ये तो सच कि भगवान है, मगर फिर भी अनजान है। धरती पे रूप माँ बाप का, उस विधाता की पहचान है। जन्मदाता है जो नाम जिनसे मिला, थाम कर जिनकी उंगली है बचपन चला। कांधे पर बैठ के जिनने देखा जहाँ, ज्ञान जिनसे मिला क्या बुरा क्या भला। इतने उपकार हैं क्या कहें, ये बताना आसान है। धरती पे रूप माँ बाप का, उस विधाता की पहचान है। ये तो सच है कि भगवान है।
हे गाणे गाऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी अनेक उपस्थितीत केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. केक कापताच स्टेजच्या आजूबाजूला आकर्षक फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. सुनील महाजन व विनय महाजन यांनी सहपरिवार सीताराम महाजन बाबा व सौ शारदा आई यांचा हार घालून सत्कार केला. यावेळी सीताराम महाजन यांना 75व्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी अनेक मान्यवर, उद्योगपती, विविध पक्षाचे अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांसाठी भोजनाची सोय केली होती.